पंढरपूर ग्रामीणच्या हद्दीमध्ये दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार बावीस रोजी सुपली गावच्या हद्दीत ऊस तोडीची जी टोळी होती त्या टोळीमधील सात महिन्याचा मुलगा विक्रांत नावाचा मुलगा कॅनॉलमध्ये पडून पाण्यामध्ये मरण पावल्याबाबतची माहिती पोलीस ठाण्यास मिळाली होती. त्या घटनेच्या अन्वये पोलीस ठाणे पंढरपूर ग्रामीण येथे अकस्मात मयत दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान मागील काही काळामध्ये तपास केल्यानंतर त्याच्यामध्ये भारतीय दंडविधान संहिता I P C तीनशे दोन अन्वये संशयावरून मुलाचे वडील जे आहेत त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये मुलाचे वडील जे आहेत यांना अटक करण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयासमोर आज सदरबाबत आरोपीस हजर केले होते. माननीय न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. तपासामध्ये आम्हाला हे पाहायचं आहे की निष्पन्न करायचं आहे की कोणत्या कारणास्तव त्याचा खून करण्यात आलेला आहे, कशा पद्धतीने केलेला आहे, याच्यामध्ये आणखी कोणी सहभागी आहे का, याबाबतचा तपास आम्ही करणार आहे. सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री देशपांडे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय विक्रम कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः पोलीस निरीक्षक धनंजय जाधव करीत आहे.